हे बघा, पंधराशेची सातशे पन्नासला विकलेली, आता बाय वन गेट वनमध्ये साडेसातशेला दोन, तीनशे पंच्याहत्तरला एक बसेल. ह्याच्या वन गेट वनमध्ये सातशेला दोन आहेत, साडेतीनशेला एक बसेल. बघा, बाराशे पन्नासचे सहाशे पन्नासला बसेल कॅटलॉग पीसमध्ये. बघा, पाटली पल्लूमध्ये एक हजार ऐंशीची सहाशे ऐंशीला बसेल. पाटली पल्लूमध्ये येणार आहे ब्लाऊज. सातशे ऐंशीची चारशे ऐंशीमध्ये बसेल. ब्रासो टाईपमध्ये येणार आहे, लेहरिया डिझाईनमध्ये. एक हजार पन्नासचे सहाशे पन्नासला बसेल. ही बांधणीमध्ये येणार आहे डबल शेडमध्ये, अकराशे ऐंशीचे सातशे ऐंशीला बसेल.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे पुण्यामधील मूळचंद मिलमध्ये. तर हे मूळचंद मिलचं शॉप आहे. हा लक्ष्मी रोड दिसतोय, बरोबर सिटी पोस्टच्या ऑफिसच्या शेजारची लेन. इथे आलात की बन्सीलाल क्लॉथ मार्केट आहे, त्याच्या बरोबर वरती पहिल्या मजल्यावरती मूळचंद मिल हे शॉप आहे. इथलं आपण सुंदर असं ज्या आपल्या डेली वेअर यूजच्या साड्या असतात त्याचं कलेक्शन कव्हर केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी कमी रेंजपासूनच्या या साड्या आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या मूळचंद मिलमध्ये. आज आपण सिंपल डेली वेअर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सुरुवातीपासून हे बघा, पंधराशेची सातशे पन्नासला विकलेली, आता बाय वन गेट वनमध्ये साडेसातशेला दोन, तीनशे पंच्याहत्तरला एक बसेल. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे वेगवेगळे येतील, अशा डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. ही तेराशेची सातशेला विकलेली, आता बाय वन गेट वनमध्ये सातशेला दोन आहेत, साडेतीनशेला एक बसेल. त्याच्यामध्ये पण अशा कलर डिझाईन वगैरे वेगवेगळे येतील. कपडा प्रत्येकाचा वेगवेगळा येणार आहे. कलर लाईट डार्क दोन्ही येतील.
सर्व बघा पोस्टर पीस आहे, ते खूप सुंदर असं डेली वेअर साड्यांचं कलेक्शन आहे. अगदी साडेतीनशे तीनशे पंच्याहत्तर रुपयांपासूनचं कलेक्शन आपण बघतोय.
बघा, बाराशे पन्नासचे सहाशे पन्नासला बसेल कॅटलॉग पीसमध्ये. कपडा पण चांगला वापरायला वगैरे बाहेर यायला जायला छान आहे पॅटर्न. त्याच्यामध्ये पण कलर वगैरे येतील, पाच सहा कलर येतील त्याच्यामध्ये. हे आठशे तीसचे पाचशे तीसला बसेल, प्लेन आणि बॉर्डरमध्ये. असं प्रिंटेडमध्ये ब्लाऊज येणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर प्लेन साडी येणार आहे. सेम पोस्टर पीस आहे, सेम साडी तशी येणार. पण छान आहे. ही सातशे ऐंशीची चारशे ऐंशीला बसेल ऑफरमध्ये डिस्काउंट करून तुम्हाला. हे पण सेम पोस्टर पीस आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे त्याचा आणि ऑल ओव्हर पूर्ण साडी येणार डिझाईनमध्ये. बघा, पाटली पल्लूमध्ये एक हजार ऐंशीची सहाशे ऐंशीला बसेल. पाटली पल्लूमध्ये येणार आहे. ब्लाऊज वगैरे ह्याचं प्रिंटेडमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. प्लस स्टोन वर्क येतील असे बॉर्डरला. छान आहे पॅटर्न हा पण. कलर वगैरे सगळे लाईट कलर येतील याच्यामध्ये. फ्लॉवरमध्ये डिझाईन येणार आहे.
ही सातशे ऐंशीची चारशे ऐंशीमध्ये बसेल. ब्रासो टाईपमध्ये येणार आहे, लेहरिया डिझाईनमध्ये. सेम पोस्टर पीस आहे, सेम साडी येणार तशी.
खूपच सुंदर सुंदर कलेक्शन आहे बघा डेली वेअर साड्यांसाठी. तुम्ही कुठल्या एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनला जाणार असेल तरी पण तुम्ही या वेअर करून जाऊ शकता.
एक हजार पन्नासचे सहाशे पन्नासला बसेल. सिल्कमध्ये येणार, कपडा पण चांगला आहे. डिझाईन वगैरे सोबरमध्ये वेगळी काहीतरी डिझाईन आहे, लेहरिया टाईपमध्ये. बाराशे तीसचे आठशे तीसला बसेल. डबल शेडमध्ये येणार आहे. ब्लाऊज वगैरे याचं कॉन्ट्रास्टमध्ये जॉर्जेटचा कपडा, अशी लेस बॉर्डर येणार आहे त्याला. बाहेर यायला जायला पण छान आहेत पॅटर्न सोबरमध्ये. ही एक हजार पंच्याण्णवचे सहाशे पंच्याण्णवला बसेल. ब्रासो टाईपमध्ये येणार आहे, ब्रासोमध्ये येणार आहे. कपडा पण चांगला, साडी पण छान आहे. कॅटलॉग पीसमध्ये कलर वगैरे येतात, पाच सहा कलर शेड येतील त्याच्यामध्ये. ही पण एक हजार पंच्याण्णवची सहाशे पंच्याण्णवला बसेल. अशी डिझाईन येणार आहे. मध्ये अशी डिझाईन येणार आहे, त्याच्यावरती छोटीशी लेस बॉर्डर येणार आहे त्याला. सेम पोस्टर पीस आहे, सेम साडी येणार तशी. ही अकराशे तीसचे सातशे तीसला बसेल. ब्रासोमध्ये, हे पण ब्रासोमध्येच येणार आहे.
लय उंच उंच झालंय.
हां,
अकराशे तीसची सातशे तीसला बसेल. ब्रासोमध्ये येणार आहे. ब्लाऊज वगैरे याचं डबल शेडमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे बघा. सेम पोस्टर पीस आहे, सेम साडी येणार तशी. चौदाशे पंच्याण्णवचे चारशे पंच्याण्णवला बसेल. जॉर्जेटमध्ये येणार आहे. बॉर्डरमध्ये लेस बॉर्डरमध्ये फ्लावर डिझाईनमध्ये येणार आहे बघा. अशी साडी येणार आहे, प्रिंट वगैरे, कपडा पण चांगला आहे. ही कॉटनमध्ये तेराशेची सातशेला विकलेली, बाय वन गेट वनमधली जी पहिली व्हरायटी बघितली त्या टाईपमध्ये सातशेला दोन, साडेतीनशेला एक कॉटनमध्ये येणार आहे. ऑफिस वेअरसाठी वगैरे घालण्यासाठी पॅटर्न छान येते. ही एक हजार ऐंशीची पाचशे ऐंशीला बसेल. कॅटलॉग पीसमध्ये येणार आहे बघा. जॉर्जेटचं कपडा मटेरियल येणार आहे. बॉर्डर लेस बॉर्डरमध्ये येणार आहे saree. Catalogue piece same sari येणार तशी. व्हाईटमध्ये तेराशे ऐंशीचे नऊशे ऐंशीला बसेल. व्हाईटमध्ये त्याच्यामध्ये पण डिझाईन वगैरे येतील बघा. अशा डिझाईन गोटापट्टीमध्ये वगैरे सॅटिनची बॉर्डर आहे. सहाशे ऐंशीला कॅटलॉग पीसमध्ये येतील कलर वगैरे.
तेराशे ऐंशीचे नऊशे ऐंशीला बसेल. स्टोनवरची बॉर्डर येईल बघा. कपडा जॉर्जेटमध्ये येणार आहे. पॅटर्न छान आहे सोबरमध्ये. कपडा क्वालिटी पण छान आहे त्याची. ही बांधणीमध्ये येणार आहे डबल शेडमध्ये. अकराशे ऐंशीचे सातशे ऐंशीला बसेल. दोन कलरमध्ये येणार आहे, एक मोरपंखी आणि एक ब्ल्यू कलर, असे दोन कलरमध्ये ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार आहे याचं. त्याच्यामध्ये पण डिझाईन वगैरे डार्क कलर येतील सगळे. ही अकराशे पंच्याण्णवचे सातशे पंच्याण्णवला बसेल ऑफरमध्ये. ब्रासोमध्ये येणार आहे ही. Same catalogue pieces, same sari तशी येणार. डिझाईन पण छान आहे, वेगळी डिझाईन याची. ब्लाऊज वगैरे असं वर्क टाईपमध्ये ब्लाऊज वगैरे येणार आहे त्याचं.
नहीं है ना वो काम
ही एक हजार तीसची सहाशे तीसला बसेल.
हेल्पर को क्यों देंगे?
बघा, हे पण डबल कलरमध्ये येणार आहे.
जब वो काम पर रहेंगे तो राउंड में देने का, जब वो काम पर रहेंगे तो हेल्पर के पास.
चिंतामणी आणि पिंक बॉर्डर असे दोन कलरमध्ये येणार आहे साडी. ब्लाऊज वगैरे पण कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे याचं. असं बुट्टीमध्ये याचं ब्लाऊज आहे. Same poster pieces, same sari तशीच येणार आहे याची. बाराशे तीस ते सहाशे तीसला बसेल. सॅटिन सिल्कची बॉर्डर येणार आहे याला आणि कपडा पण छान आहे याचे. पोस्टर पीसमध्ये येणार आहे साडी सिंगलमध्ये. सातशे पंचवीसचे चारशे पंचवीसला बसेल. लेसमध्ये गोटापट्टीमध्ये बॉर्डर येणार आहे याची. गोटापट्टीमध्ये डिझाईन पूर्ण ऑल ओव्हर अशी मिक्समध्ये डिझाईन येणार आहे. कलर वगैरे मिक्समध्ये येणार आहे त्याची. कॅटलॉग पीस आहे. सेम साडी आहे तशी. ही एक हजार तीसचे सहाशे तीसला बसेल. इटालियन सिल्कमध्ये येणार आहे बघा. विदाउट बॉर्डरमध्ये, याला बॉर्डर येणार नाही. पूर्ण ऑल ओव्हर एकसारखी साडी येणार आहे. लेस बॉर्डर काहीच नाही येणार आहे. त्याच्यामध्ये अशा डिझाईन वगैरे येतील. एक हजार तीसची सहाशे तीसलाच. फ्लॉवरचे प्रिंट वगैरे, असे प्रिंट वगैरे येणार आहेत त्याला. कपडा क्वालिटी पण छान आहे इटालियन सिल्कमध्ये. मलाई सिल्क वगैरे, इटालियन सिल्क त्यातल्या साड्या आहेत.